राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत मंगळवार 23 सप्टेंबर रोजी दिल्लीत 71वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळा पार पडला. द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. काही दिवसांपूर्वीच या पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. यंदा 5 बालकलाकारांना पुरस्कार देण्यात आलेत, तर त्यापैकी 4 बालकलाकार हे मराठी आहेत. Naal 2 या सिनेमातील त्रिशा ठोसर, श्रीनिवास पोकळे, भार्गव जगताप यांना सर्वोत्कृष्ट बालकलाकार पुरस्काराने गौरवण्यात आले. तर जिप्सी सिनेमातील कबीर खांडारे यालाही सर्वोत्कृष्ट बालकलाकाराचा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. श्रीनिवास पोकळेचा हा दुसरा राष्ट्रीय पुरस्कार आहे. तर यावेळी राष्ट्रीय पुरस्कार स्वीकारण्यासाठी आलेल्या चिमुकल्या त्रिशाने सगळ्यांचंच मन जिंकलंय. त्रिशा साडी नेसून राष्ट्रीय पुरस्कार स्वीकारण्यासाठी आली होती. तर कबीर खांडारेने देखील धोतर, फेटा असा मराठमोळा पोशाख करत राष्ट्रीय पुरस्कार स्वीकारला. तर सर्वोत्कृष्ट बाल चित्रपटासाठी Naal 2 या सिनेमाला गौरवण्यात आले. तर दिग्दर्शकालाही राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर दिग्दर्शक आशिष बेंडेला त्याच्या Aatmapamphlet या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट पदार्पण चित्रपट दिग्दर्शक हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यासोबतच सुजय डहाके दिग्दर्शित Shyamchi Aai या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट पुरस्कार मिळालाय. पुरस्कार सोहळ्यादरम्यान चित्रपटाच्या निर्मात्यांनी हा पुरस्कार स्वीकारला. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते श्यामची आईसाठी अमृता अरुणराव यांनी नऊवारी साडीत राष्ट्रीय पुरस्कार स्वीकारलाय. तेव्हा Naal 2, Aatmapamphlet आणि Shyamchi Aai या सिनेमापैकी कुठला सिनेमा तुम्ही पाहिलायत हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.